नमस्कार. महाराष्ट्र शासनाने खुल्या प्रवर्गासाठी अमृत नावाची एक स्वतंत्र संस्था सुरू केली. प्रत्यक्षामध्ये खुल्या प्रवर्ग असो किंवा कुठल्याही जातीचा विषय असो, समाजातल्या सगळ्या नागरिकांना अतिशय चांगल्या पद्धतीने जीवन व्यतीत करता यावं, त्यांना नागरिकांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा मिळाव्यात, विशेषतः तरुणांना रोजगार मिळावा, तरुणांचं आर्थिक स्थिती आणि एकूणच समाजाची स्थिती चांगली वाढावी राहावी या दृष्टीने शासनाने विविध प्रकारची महामंडळं आणि संस्था सुरू केल्या आहेत. त्याचा एक चांगला उपक्रम अमृत नावाच्या संस्थेमध्ये पुण्यात त्याचं आता हेडक्वार्टर आहे आणि या अमृत संस्थेमार्फत खूप चांगल्या योजना या खुल्या प्रवर्गासाठी सुरू झाल्या आहेत. याचा एक भाग म्हणूया किंवा समाजाप्रती असलेलं ऋण व्यक्त करण्याची एक चांगली भूमिका म्हणून अमृतमधून व्यक्तिमत्व विकास असेल, तरुणांना मार्गदर्शन करणं असेल, समाजाप्रती जागरूकता निर्माण करणं असेल, अशा विविध प्रकारच्या विषयांना घेऊन एक चांगली कार्यशाळा आणि शिबिरं ही आयोजित केली जातात. अमृतचे कार्यकारी संचालक असलेले विजयजी जोशी यांचे प्रयत्न हे अतिशय स्तुत्य आणि खरं तर शासना अशा प्रकारचे अधिकारी वाढले पाहिजेत की प्रत्येक विभागाने अशा प्रकारचे उपक्रम जर सुरू केले तर समाजातले प्रश्न कमी होण्यास आणि अडचणी दूर होण्यास नक्की मदत होईल. त्यामुळे अमृत संस्थेच्या या उपक्रमाला माझ्या खूप शुभेच्छा आहेत आणि अशा प्रकारचे उपक्रम निश्चित वाढले पाहिजेत असं मला वाटतं. मला असं वाटतं की ह्या युवती किंवा किशोरवयीन मुलं असतील, मुली असतील यांच्यासाठीची शिबिरं वाढली पाहिजेत. विशेषतः मुलींच्या बाबतीत आज स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या घटना किंवा स्त्रियांबद्दलच्या अडचणी या समाजामध्ये दुर्दैवाने वाढतायत, त्या दूर करण्यासाठी संस्कारांबरोबरच त्यांना वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण हे देखील दिलं पाहिजे. समाजातल्या ज्याला गुड टच आणि बॅड टच आपण म्हणतो अशा प्रकारच्या गोष्टी देखील समाजातल्या समजल्या पाहिजेत. या दृष्टीने मुलींचं हे शिबिर हे अतिशय आवश्यक आहे. मुलींसाठी, स्त्रियांसाठी हे शिबिर नक्की व्हायला पाहिजेत. त्याला निश्चितपणे सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक वाढ त्यात होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे.